आपल्या शरीराची ताकद वाढवणारे आणि प्रत्येक अवयवाला उपयुक्त ठरणारे हिवाळा स्पेशल लाडू अचूक प्रमाणात बनवायचे असतील ना, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी घरच्या साहित्यात आणि परफेक्ट प्रमाणात आपण लाडूची रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा जाड बुडाच्या कढईमध्ये घ्यायचं आहे दोन चमचे तूप, त्यामध्ये घालायचं आहे शंभर ग्रॅम डिंक. शंभर ग्रॅम डिंक आहे, पण तो थोडा थोडा करून आपल्याला तळून घ्यायचा आहे, एकदाच तळायचा नाही. डिंक तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जास्त हाय जर तुम्ही केली तर डिंक अगदी एकमेकाला चिटकतो आणि कमी गॅसवर डिंक कच्चा राहू शकतो. या प्रकारे थोडा थोडा डिंक टाकून आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तो तळून घ्यायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प प्रकारचे सुद्धा डिंक मिळतात, त्यामुळे काही डिंक कमी गॅसवर जरी तुम्ही तळले तरी ते चिकटू शकतात. पूर्ण डिंक मी थोडा थोडा करून इथं तळून घेतलाय. त्याच कढईमध्ये मी घातलेले आहेत मेजरिंग कपाने एक कप असे काजू. घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप तुम्ही घेऊ शकता. मी हा दोनशे ग्रॅमचा मेजरिंग कप घेतलेला आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा थोडेसे कमी दोनशे ग्रॅम एवढे काजू मी इथं घातलेले आहेत. मीडियम गॅसवर खमंग खरपूस काजू भाजून घ्यायचे एक ते दीड मिनिटापर्यंत. त्याच मेजरिंग कपाने किंवा वाटीने त्याच कढईत मी तेवढ्याच मापाचे दोनशे ग्रॅम बदाम घातलेले आहेत. बदाम सुद्धा आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत. काजू बदाम भाजताना तूप वापरायचं नाही, जी काही आपली पहिली तुपाची कढई आहे त्यामध्येच घालायचे. यामुळे काय होतं, काजू बदामचं मॉइश्चर कमी होतं, लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते. सोबतच मी घातलेले आहे तिथं टरबुजाच्या बिया, या ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नसतील तर काहीच हरकत नाही. दोन मोठे चमचे मी इथं टरबुजाच्या बिया घातलेल्या आहेत. टरबुजाच्या बिया सुद्धा छान भाजून घेतल्यानंतर मी घातलेले आहेत त्याच कपाने एक कप मखाने. मखाने सुद्धा असतील तर घाला, नसतील तर काहीच हरकत नाही. कमी गॅसवर मखाने अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. मेजरिंग कपाने किंवा जी आपण वाटी वापरलेली आहे त्याने मी दोन कप खोबरं म्हणजे जवळजवळ अर्धा किलोच्या जवळजवळ मी खोबरं वापरलेलं आहे, चारशे ग्रॅम. काळ्या पाटीचं जे आपलं खोबरं येतं ते छान खिसून घ्यायचं आणि ते वापरायचं. आयतं डेसिकेटेड कोकोनट तुम्ही वापरलं तरी चालेल, पण त्याला तेवढी चव लागत नाही जेवढं हे ताजं खोबरं खिसून आपण वापरतो त्याला चव लागते. खोबरं आपल्याला जास्त भाजायचं नाही, अगदी कमी गॅसवर थोडंसं लालसर व्हायला लागलं की गॅस बंद करायचा. खोबरं भाजून घेतल्यामुळे त्याचा तो कच्चेपणा आहे तो कमी होतो, वास आहे खोबऱ्याचा तो कमी होतो, आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही की लाडूमध्ये आपण खोबरं वापरलेलं आहे की नाही. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घातले आणि मी घातलं आहे एक कप गव्हाचं पीठ. मेजरिंग कप जो वापरला आहे तोच मी सगळं प्रमाण इथं घेण्यासाठी वापरलं आहे आणि हे सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून सुद्धा दिलेलं आहे. अगदी कमी गॅसवर आणखी दोन चमचे तूप घालून मी अगदी खमंग होईपर्यंत एक दहा मिनिटासाठी हे गव्हाचं पीठ छान भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर गव्हाचं पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून फिरवायचे आहेत. डिंक जो आहे तो अगदी कुरकुरीत झालेला असतो, तुम्ही हवं तर तांब्याने किंवा वाटीने रगडून सुद्धा घेऊ शकता.
पण मला लाडूमध्ये अगदी मोठा हा डिंक आवडत नाही, त्यामुळे मी मिक्सरवर बंद चालू करून याला क्रश करून घेतलेलं आहे. हा डिंक आपण भाजलेल्या पिठामध्ये घालायचा. सोबतच जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यांचीसुद्धा मी पावडर करून घेतलेली आहे. बऱ्याच जणांना ड्रायफ्रूट मोठे आवडतात, पण मला जास्त मोठे आवडत नाहीत, त्यामुळे हे ड्रायफ्रूट सोबतच मखाने, आपण भाजून घेतलेलं खोबरं, हे सगळे जिन्नस बारीक करून मी पिठात मिक्स केले आहेत. आता यामध्ये मी घातले आहे दोन मोठे चमचे खसखस. गरम कढई थोडीशी भाजून घेतली आणि यामध्ये तशीच घातलेली आहे. खसखसला मी मिक्सर फिरवलेलं नाही. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. हे जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हाच याला बऱ्यापैकी बाइंडिंग येते. सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. आता याला गोड करायचं असेल तर इथं दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही ज्या आपल्या डेट्स असतात म्हणजेच खजूर असतात, ओल्या खजूर अर्धा किलो ते एक किलोच्या प्रमाणात ओल्या खजूर मिक्सरला फिरवून त्याला तुपात भाजून ते घालू शकता, किंवा दुसरा ऑप्शन आहे गूळ. तर मी इथं गूळ घातलेला आहे. अर्धा किलो गूळ बारीक किसून घ्यायचा. दोन चमचे कढईमध्ये तूप घातलेलं आहे, त्यामध्ये गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ जास्त गरम करायचा नाही किंवा गुळाची चासणी घ्यायची नाही. गूळ जर जास्त गरम झाला तर लाडू कडक बनू शकतात. फक्त वितळवायचा आणि हा वितळवलेला गूळ आपण सगळं मिक्स केलेले हे जे जिन्नस आहेत, पीठ, खोबरं, ड्रायफ्रूट यामध्ये घालायचा आणि पटकन मिक्स करून घ्यायचा. आधी झाऱ्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मिश्रण कोमट झाल्यावर हाताने पटापट याचे लाडू बांधून घ्यायचे. अगदी मऊसूद आणि सोप्या पद्धतीनं पटापट हे लाडू बांधता येतात. हे लाडू बांधायला वेळ लागत नाही. जसे आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनतो त्याच प्रकारे हे लाडू बांधून तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे. आपण यामध्ये डिंक वापरलाय, खसखस वापरलेली आहे, सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे शरीराला हिवाळ्यात अगदी पौष्टिक असे हे लाडू बनून तयार होतात. खूप सोप्या पद्धतीने बनतात. लहान मुलं जर त्यांना वेगळ्या चवीचे लाडू आवडत नसतील तर या प्रकारे सगळं साहित्य मिक्सरला क्रश करून तुम्ही हे जर लाडू त्यांना बनवून दिले, तिळगुळाचे लाडू जसे लागतात तसेच हे लाडू लागतात. एवढ्या प्रमाणात मीडियम साईजचे साठ ते पासष्ट लाडू बनवून तयार होतात, जे एक ते दोन महिने आरामात टिकतात. या लाडूला हवाबंद डब्यात ठेवलं तर दोन महिने काहीच होत नाही. अप्रतिम चवीचे लाडू तयार होतात. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय. आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक करा, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.